नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. दुधाला उत्पादन खर्चानुसार दर मिळावा म्हणून शेतकरी आंदोलन करतायत, मोर्चे काढतायत, पण शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सरकार तयार नाही. दुसरीकडे मात्र सरकारी जागा हस्तांतर करण्याचा पद्धतशीर सपाटा राज्यात राज्य सरकारनं लावलाय. त्यासाठी पशुसंवर्धन आणि दुग्धविकास मंत्र्यांकडे विनंती करण्याची फक्त अवधी आहे. विनंती केली की या विभागाकडून डायरेक्ट आदेशच निघतोय. आता तुम्ही म्हणाल काय झालं, तर kurla दूधशाळा बोरिवलीतील पशुसंवर्धन विभागाची जागा हस्तांतरित केल्यानंतर आता धाराशिव जिल्ह्यातील 1 एकर दूध शीतकरण केंद्राची जागा महसूल विभागाकडे हस्तांतरित करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलाय. या जागांवर नेमका डोळा कुणाचा आहे आणि नेमकं प्रकरण काय आहे आणि त्याचा शेतकऱ्यांना कसा तोटा होणार आहे, एक एक करून समजून घेऊ. मुंबईतील कुर्ल्यात दुग्धविकास विभागाची दुग्धशाळा आहे. किती एकर, तर 8.5 एकरवर. जागेची किंमत किती आहे, तर 20,000 कोटी. आता हीच जागा 25% सवलतीच्या दरात अदानी समूहाला देण्यात आली आहे. यावरून पावसाळी अधिवेशनात विरोधी पक्षानं सरकारवर घणाघाती आरोप सुद्धा केले होते. राज्य सरकारकडून दुग्धशाळेचं हस्तांतरण करण्यासाठी कारण काय देण्यात आलं, तर राज्य सरकारनं दुग्ध व्यवसाय विभागातून हळूहळू बाहेर पडण्याचं ठरवलंय, त्यामुळं भविष्यात दूध संकलन आणि वितरणाची सरकारची भूमिका नाही आणि तसंही कुर्ल्यातील दुग्धशाळा बंद असल्यानं या जागेची दुग्धविकास व्यवसायाला गरज नाही, त्यामुळे ही जागा शासकीय जमिनीची प्रचलित बाजार मूल्य दर तक्त्यानुसार येणाऱ्या किमतीच्या 25% सवलतीच्या दरानं अदानी समूहाला देण्याचा निर्णय शासनाने घेतलाय, असा आरोपही विरोधी पक्षानं केला होता. दुसरीकडे कुर्ल्यातील दुग्धशाळेची जागा हस्तांतराला तत्कालीन सचिव तुकाराम मुंढे यांचा विरोध असल्याचंही बोललं गेलं. त्यामुळेच तर मुंढे यांची बदली सुद्धा करण्यात आल्याचं विरोधी पक्षानं आरोप केलेला होता. तर हे झालं कुर्ल्याचं प्रकरण. आता गोरेगावच्या मुंबईच्या पशुवैद्यकीय महाविद्यालयाची 3 एकर जागा मुंबई मध्यवर्ती सहकारी बँकेला सहकार भवन बांधण्यासाठी देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. त्यासाठी पशुसंवर्धन विभागानं ही जागा महसूल विभागाकडे हस्तांतरित केली आहे. आता या मुंबई मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष कोण, तर प्रवीण दरेकर. राज्य सरकारनं या जागेचं हस्तांतरण करण्याचा शासन आदेश काढल्यानंतर वेबसाईटवर टाकण्यात आला होता, पण काही मिनिटात हा शासन आदेश वेबसाईटवरून डिलीट करण्यात आला. हस्तांतराचा निर्णय मात्र कायम ठेवण्यात आलेला आहे. फक्त कुणालाही निर्णय कळू नये याची काळजी तेवढी महसूल विभागानं घेतली आहे. आणि या जागेच्या बदल्यात पशुसंवर्धन विभागाला म्हणजेच पशुवैद्यकीय महाविद्यालयाला 100 कोटी रुपये देण्यात यावेत अशी मागणी महसूल विभागाला करण्यात आलेली आहे. पण त्याबद्दल अजून अंतिम निर्णय झालेला नाही आहे. खरं म्हणजे गोरेगावला महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठाचं मुंबई पशुवैद्यकीय महाविद्यालय आहे, तेही अगदी मोक्याच्या ठिकाणी.
या महाविद्यालयाची जागा किती आहे तर 145 एकर आणि याच जागेवर मुंबई बँकेची नजर पडली आहे. आता एक गोष्ट आहे ती म्हणजे भाजपचे आमदार प्रवीण दरेकर अध्यक्ष असलेल्या या बँकेला या जागेवर सहकार भवन उभं करायचं आहे आणि त्यासाठी 3 एकर जागा मिळावी अशी मागणी 20 जून 2023 रोजी मुंबई जिल्हाधिकाऱ्यांनी केली होती. त्यात कोकण विभागीय आयुक्तांनीही पत्र लिहून विनंती केलेली. त्यानुसार मग 7 मार्च 2024 रोजी विद्यापीठानं विशेष बैठक घेतली. या बैठकीत ठराव करून सहकार भवन बांधण्यासाठी 3 एकर जागा महसूल विभागाला देण्यात आली. आता या साखळीतील तिसरा निर्णय म्हणजे धाराशिवमधील 1 एकर दूध शीतकरण केंद्राच्या जागेचं हस्तांतरण महसूल विभागाला करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. आता हे हस्तांतरण कशासाठी तर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासाठी दूध शीतकरण केंद्राची जागा द्यावी अशी मागणी धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांनी 23 मे 2023 रोजी तर दुग्धविकास विभागाच्या आयुक्तांनी 30 जुलै रोजी केली होती. त्यावर कसलाही विलंब न लावता जागा हस्तांतरित करण्याचा निर्णय घेतला गेला आहे आणि त्यासाठी महसूल विभागाकडे जमीन हस्तांतरित करावी असा आदेश सुद्धा काढण्यात आला आहे. खरं म्हणजे महसूल तथा पशुसंवर्धन आणि दुग्धविकास मंत्री Radhakrishna vikhe patil यांनी सूत्र स्वीकारल्यापासून पशुसंवर्धन आणि दुग्धविकास विभागाच्या जागा महसूल विभागाकडे घेण्याचा सपाटाच लावलाय. त्यामुळे या जागांचा बाजार केला गेलाय. थोडक्यात काय तर kurla, बोरीवली आणि आता धाराशिवमधील जागा हस्तांतराचे प्रकार म्हणजे बुडत्याचे पाय खोलात याचे संकेत देणारेच आहेत आणि त्याचा फटका राज्यातील दूध उत्पादनाला आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांना बसल्याशिवाय राहणार नाही. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.